नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत Crispy Butter Garlic Asparagus. मराठीत याला शतावरी म्हणतात. याचे अनेक फायदे आहेत. रोगप्रतिबंधक शक्ती वाढते, स्त्रियांना खूप चांगले आहे. हार्मोनिकल चेंजेस होतात किंवा हार्मोन बॅलन्स करण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. इथे मी एक इंच आल्याचे साल काढून अगदी बारीक तुकडे करून घेतले, तुम्ही बघू शकता. तसंच आठ दहा लक्ष लसणाच्या पाकळ्या सोलून त्यांचे पण बारीक तुकडे करून मी इथे घेतलेले आहेत.
आता आपण ह्याच्यात अंदाजे, कढई मी मंद गॅसवर ठेवली आहे, अंदाजे ह्याला जरा ऑइल जास्त लागतं. दोन चमचे मी ऑलिव्ह ऑइल त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तो ऑलिव्ह ऑइल गरम होऊ दे आणि ह्याच्यामध्ये थोडं बटर आणि ऑलिव्ह ऑइल जास्त लागतं, तर मी आता बटर घालते आहे. गॅस बारीकच आहे माझा. हे एकदम आपल्याला बटर विरघळायला पाहिजे. बटर मेल्ट होते तोवर ह्या साईडला मी एक चमचा आल्याची सालं काढून बारीक आलं चिरून घेतलेलं आहे, ते टाकूयात. आणि थोडेसे लसूण पण, म्हणजे साधारण एकच चमचा बारीक चिरून घेतले लसूण पण. लसणाचा कर कच्चेपणा जाऊस तर ते परतायचं आहे दोन्ही. आल्याचा लसणाचा छान वास लागतो. जर तुम्हाला लसूण आवडत नसेल तर तो स्किप केला तरी चालेल. मला सगळ्यात लसूण आवडतो म्हणून मी त्याच्यात लसूण घातला आहे. आता हे छान असं थोडंसं परतायचं आहे, पण लसूण गुलाबी वगैरे करायचं नाही आहे आपल्याला. हे बघा, लसणाचा कच्चापणा गेलेला आहे, आल्याचा आणि लसणाचा खमंग असा वास सुटला आहे आणि कलर बदललेला नाही. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या चिरल्यात मी धुवून खालचे त्याचे बुडखं काढून टाकले आहेत. आणि ह्या खरं मोठ्या मोठ्या असतात पण कढईमध्ये मावायला पाहिजेत म्हणून मी त्या थोड्याशा अर्धे तुकडे करून घेतलेत. आता परत आपल्याला गॅस थोडा बारीक करायचा आहे आणि या थोड्या वेळ परतायच्या आहेत आपल्याला, की त्या शिजल्या पाहिजेत व्यवस्थित. पाणी वगैरे घालायचं नाही आहे.
आता हे आपण थोडे परतून घेऊयात अजून. ते शिजलेत, अतिशय कोवळे असतात त्यामुळे शिजायला वेळ लागत नाही, पण खालचा एखादा निब्बर पण असू शकतो, म्हणून आपण मंद गॅसवर थोडं परतलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना एक चमचा ब्रेड क्रम घालणार आहे. ते मी ब्रेडचे आपले कडेचे जे भाग असतो ना तो भाजलेला आहे आणि मिक्सरवर त्याची पावडर करून घेतली आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचे तुम्ही नाही घातलेत तरी काहीच हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण ना चवीनुसार मीठ घालणार आहोत. मी इथे फार खारट चांगलं नाही वाटत, एक चमचा मीठ घालते. तसंच ऑरेगानोच्या सीड्स आहेत त्या थोड्या घालते मी. ऑरेगानो तुमच्याकडे पास ऑरेगानो नसेल आणि पास्ता असेल तर तुम्ही पास्त्याच्या पण घालू शकता. आता ब्लॅक पेपर क्रश करून घालायचा, अंदाजे घाला, मला आवडतो त्यामुळे मी जरा जास्त घालते. एखादी तोंडात टाकून बघायची, थोडंसं मीठही कमी वाटलं आणि थोडे क्रमही घालते अजून, म्हणजे ते त्याला चिकटले जातील. तुम्ही चिलीच्या फ्लेक्स पण घालू शकता तिथे, पण मी नाही घालत, लहान मुलं पण खातात ना.
आता ह्याच्यावर आपण चवीसाठी थोडा लिंबू लिंबाचा रस घालूयात. अगदी थोडा घातला आहे मी, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. तसंच जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यातल्या चिली फ्लेक्स थोड्याशा त्याच्यावर भुरभुरू शकता, पण लहान मुलांसाठी करायचं आहे त्यामुळे मी त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घातलेल्या नाही आहेत. थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि अशा रीतीने आपली ही सुंदरशी डिश तयार झालेली आहे.
अर्थातच तुम्हाला आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसाच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. मैथिलीज फूडस्टॉपला जो कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की नवीन काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. करताय ना सबस्क्राईब? चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.